Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
परवा जो मेळावा झाला सांगलीमध्ये पडळकर साहेबांच्या विरोधात, त्यात बरेच बांडगुळ साहेबांना उद्देशून असं म्हणतायत, त्यांची बदनामी करतायत. त्या सगळ्या बांडगुळांना माझं सांगणं आहे, तुम्ही येणाऱ्या तीस तारखेला येणाऱ्या महा जो आरेवाडीच्या बनात जो मेळावा आहे त्या मेळाव्यात तुम्हाला त्याचं सडेतोड उत्तर मिळेल.
तुम्हाला दातांच्या समस्या आहेत? मग आहे ना विट्यातील डॉक्टर सुयोग श्रीधर पवार यांचं Shri Samarth dental care. Digital X-ray सुविधा, रूट कॅनॉल ट्रीटमेंट, ओरल कॅमेराद्वारे दातांची तपासणी, तसेच सर्व प्रकारच्या दातांच्या ट्रीटमेंट एकाच ठिकाणी. Shivdarshan complex, Khanapur road, Vita. तुम्हाला त्वचा रोग व केसांच्या समस्या आहेत? मग आजच त्वचा रोग तज्ज्ञ डॉक्टर सूरज माळी व डॉक्टर मोनिका माळी यांच्या Derma Treats skin and hair clinic Vita इथं भेट द्या. आमच्या सुविधा: त्वचा रोगावर निदान व उपचार, केसांच्या समस्येवर उपचार, सौंदर्यवर्धक क्रिया, सर्व प्रकारच्या आधुनिक लेझर सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता यशस्वी हॉस्पिटल समोर, तासगाव नाका, विटा.
नमस्कार. आज पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश असा आहे की दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता श्री क्षेत्र बिरोबा येथे आरेवाडीला माननीय लोकनेते आमदार बहुजन हृदय सम्राट गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्या नेतृत्वात बहुजनांचा दसरा मेळावा होणार आहे. सदर दसऱ्या मेळाव्यात आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब सर्वांना उद्देशून मार्गदर्शन करणार आहेत. तरी हा मेळावा सर्वांनी ताकदीने पार पाडण्यासाठी खानापूर तालुक्यातून आपण हजारोच्या संख्येने जायचं आहे. त्याप्रमाणे आपण इथं नियोजन केलेलं आहे. आता इथं हजारोच्या संख्येने आपण तिथं पोहोचणेच आहे. त्यासाठी ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्याला आवाहन करण्यात येते की मंगळवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता श्री क्षेत्र बिरोबा आरेवाडी येथे सर्वांनी हजारोच्या संख्येने हजर राहावे असे या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सर्वांना खानापूर तालुक्यातील लोकांना आवाहन करण्यात येत आहे.
खरं तर सध्या आता अं, सर्वत्र पाऊस पडलेला आहे, शेतीचं नुकसान झालेलं आहे, मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे, अनेकांना नुकसान भरपाई अं, मागणी आहे. तुम्ही सरकार सत्तेत आहात, काय करणार आहात तुमची तुम्ही काय करू?
याबाबत सरकार सकारात्मक आहे. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा यांनी त्याबाबत तिथं सांगलीमध्ये भाष्य केलेलं आहे की शेतकऱ्यांना याबाबत नुकसान भरपाई देण्याचं शासनाची प्रक्रिया चालू आहे.
हेक्टरी पन्नास हजार अं, नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आहे शेतकऱ्यांनी.
मागणी आहे, परंतु शासन ज्या ठराव निर्णय करून वेगळ्या पद्धतीने शासन जी नुकसान भरपाई देणार आहे.
दिनांक तीस सप्टेंबर रोजी माननीय बहुजनांचे नेते गोपीचंद पडळकर साहेब यांचा दसरा मेळावा आरेवाडीच्या बनामध्ये घेतलेला आहे. संध्याकाळी चार वाजता सर्व महाराष्ट्रातील सर्व पडळकर साहेबांच्यावर जे लोक प्रेम करतात त्या लोकांनी त्यावेळी हजर राहावं. या शोषित वंचित बहुजन समाजाला या मराठाच्या राजकारणात जर कोणी मानाचं स्थान दिलं असेल तर त्यांचं नाव आहे माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब. या व्यक्तीनं समाजातल्या छोट्या घटकांना सुद्धा न्याय द्यायचं काम केलंय. छोट्या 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 घटकातले जे लोक आज राजकारणात येऊ पाहत आहेत, तर या या व्यक्तीकडे बघून माणसं स्वतःला आज म्हणायला लागलीत की आम्ही सुद्धा राजकारणात येऊ आणि चांगली हातभार या समाजकारणात देऊ. पण काही दिवस काही वर्ष झालं बघताय की तुम्ही ह्या माणसाला प्रस्थापित लोकांच्याकडून बहु प्रचंड प्रमाणात त्रास होत आहे. त्यांच्या खोट्या केसेस करणे, त्यांच्यावर अन्यायकारक बदनामीकारक भाषणं करणे, ह्या सगळ्यांना सडेतोड उत्तर देण्यासाठी येणाऱ्या तीस तारखेला आपल्या महाराष्ट्रातील सर्व गरीब मराठा समाज असू द्या, ओबीसी असू द्या, एस सी एस टी असू द्या, आणि ते ज्या समाजातून येतात त्या धनगर समाजाला सुद्धा माझं आव्हान आहे की तुम्ही सर्व लोक ताकदीनं या कार्यक्रमाला आलं पाहिजे. कारण परवा जो मेळावा झाला सांगलीमध्ये पडळकर साहेबांच्या विरोधात, त्यात बरेच बांडगुळ साहेबांना उद्देशून असं म्हणतायत, त्यांची बदनामी करतायत. त्या सगळ्या बांडगुळांना माझं सांगणं आहे, तुम्ही येणाऱ्या तीस तारखेला येणाऱ्या महा जो आरेवाडीच्या बनात जो मेळावा आहे त्या मेळा मेळाव्यात तुम्हाला त्याचं सडेतोड उत्तर मिळेल. आणि माझं माझ्या सगळ्या समाज बांधवांना सांगणं आहे की तुम्ही त्या मेळाव्याला सगळ्यांनी ताकदीनं हजर राहावं, एवढं तुम्हाला मी आवाहन करतो.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.